राज्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीस लागावी यासाठी राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना C B S E अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे यंदाच्या म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासूनच राज्य शिक्षण मंडळाच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात C B S E pattern लागू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात इयत्ता पहिलीसाठी अभ्यासक्रम लागू करण्यात येईल आणि त्यानंतर पुढील शैक्षणिक वर्षांपासून दोन वर्षांत किंवा दोन टप्प्यांमध्ये C B S E pattern शालेय शिक्षणात राबवला जाणार आहे. राज्याचे शिक्षण मंत्री dada bhuse यांनी या संदर्भात vidhanparishad ही माहिती दिली आहे. यापूर्वी मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या समवेत झालेल्या आढावा बैठकीनंतर देखील मंत्री भुसे यांनी राज्यात C B S E pattern लागू करण्यासंदर्भात संकेत दिले होते. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी देखील या बदलांचा स्वीकार करून शैक्षणिक गुणवत्ता वाढीसंदर्भात भाष्य केले होते. दरम्यान इंग्रजी शाळांमध्ये मराठी शिकवणे बंधनकारक करण्यात आल्याचं देखील भुसे यांनी यावेळी म्हटलं आहे. राज्य अभ्यासक्रम आराखड्याला शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असणाऱ्या सुकाणू समितीने मान्यता दिलेली आहे. राज्यातील इयत्ता तिसरी ते बारावीच्या शाळांसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या म्हणजेच C B S E अभ्यासक्रमाच्या आराखड्याला सुकाणू समितीने मान्यता दिली आहे का, असा प्रश्न आमदार लाड यांनी विचारला होता. त्यावर C B S E अंतर्गत पाठ्यपुस्तके मराठीत उपलब्ध करून दिली जाणार असून एक एप्रिलपासून शैक्षणिक सत्राची सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती देखील मंत्री dada bhuse यांनी दिली आहे. तसंच त्यांनी पुढे माहिती देताना असंही म्हटलं आहे की C B S E पॅटर्नमध्ये तीस टक्के सवलतीचा लाभ घेत इतिहास, भूगोल आणि मराठी भाषा यांना प्राधान्य देण्यात येणार असून मराठी भाषा बंधनकारक असणार आहे. यामुळे शाळांची फी कोणत्याही प्रकारे वाढवता येणार नाही किंवा वाढवली जाणार नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे. पहिल्या टप्प्यात इयत्ता पहिलीसाठी आणि त्यानंतर पुढील शैक्षणिक वर्षांपासून दोन वर्षांत दोन टप्प्यांमध्ये C B S E pattern शालेय शिक्षणात राबवला जाणार आहे. मात्र अचानक अशा प्रकारे शालेय शिक्षण मंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर राज्यातील राज्य मंडळाच्या शाळांमध्ये शिकवणारे शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला असल्याचं दिसत आहे. असे कोणते प्रश्न आहेत की ज्यामुळे हा संभ्रम निर्माण झाला आहे ते पाहूयात. या वर्षापासून C B S E pattern सुरुवात करून पुढील दोन वर्षांत प्राथमिक आणि माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा शिक्ष शिक्षणासाठी हा राबवला जात असेल तर राज्य मंडळ आणि राज्य मंडळाच्या अभ्यासक्रमाचं नेमकं काय होणार? CBSE परीक्षा पद्धती आणि वर्षाचे शैक्षणिक वेळापत्रक हे राज्य मंडळाचे वेळापत्रक हे पूर्णपणे वेगळे आहे. त्यामुळे CBSE pattern लागू करण्यात येत असेल तर वेळापत्रक देखील लागू केले जाणार का आणि त्याच वेळापत्रकानुसार अभ्यासक्रम हा एक एप्रिलपासून सुरू होणार का की राज्य मंडळानुसार पंधरा जूनपासून सुरू होणार? दहावी बारावी बोर्ड परीक्षा राज्य मंडळाकडून घेतल्या जातात. त्यामुळे जर हा पॅटर्न लागू करण्यात आला तर CBSE बोर्ड परीक्षेलाच विद्यार्थ्यांना सामोरे जावं लागणार का? दहावी बारावी बोर्ड परीक्षा राज्य मंडळाकडून घेतल्या जातात. त्यामुळे जर हा पॅटर्न लागू करण्यात आला तर CBSE बोर्ड परीक्षेलाच विद्यार्थ्यांना सामोरे जावे लागणार का? पुढील दोन वर्षात CBSE pattern लागू करण्याचा जर निर्णय झाला असेल तर त्यासाठी शिक्षकांचे प्रशिक्षण आणि सर्व इयत्तांसाठीची पाठ्यपुस्तकं निर्मिती करणे शक्य आहे का? CBSE pattern राबवला जाणार म्हणजे जी पुस्तकं CBSE या शाळांमध्ये वापरली जाणार तीच राज्य मंडळाच्या शाळांमध्ये वापरली जाणार का, की अभ्यासक्रमामध्ये काही बदल केले जाणार? जर सरकारी शाळांमध्ये CBSE pattern सुरू झाला तर त्यांचा नेमका काय फायदा होईल ते देखील पाहूयात. CBSE पॅटर्नमुळे राज्यातील सर्व शाळांमध्ये एकसारखाच अभ्यासक्रम राहील. वेगवेगळ्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी बदल्या आणि शाळा बदलणे सोपे होईल. CBSE पॅटर्नमुळे स्पर्धात्मक परीक्षांसाठी फायदा होईल. बऱ्याच अंशी पालक आणि विद्यार्थी या पॅटर्नसाठी अनुकूल असल्याचं दिसत आहे. दरम्यान यासाठी शिक्षकांची भरती देखील करावी लागणार आहे. यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. मात्र सद्यस्थितीत याबाबत कोणतीच स्पष्टता देण्यात आलेली नाहीये. शिक्षक भरती देखील अनेक दिवसांपासून रखडलेली पाहायला मिळत आहे. तसंच राज्यातील अनेक शाळा विना अनुदानित आहेत. त्यातील विद्यार्थ्यांचे शिक्षकांचे काय, असे अनेक प्रश्न या निमित्तानं अद्यापही अनुत्तरितच आहेत. तरी देखील सरकारने CBSE pattern राज्यात लागू करण्यासंदर्भात जे महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे ते वाखाणण्याजोगे आहे. त्यामुळे नक्कीच अभ्यासक्रमात, शिक्षणात आणि इतर काही गोष्टीत बदल हे घडलेले नजीकच्या काळात पाहायला मिळतील.